नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी सोपान Lohare आपल्या CSC GR माहिती या यूट्यूब चॅनलमध्ये या ठिकाणी मी सर्वांचं स्वागत करतो. तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर मेंढी व शेळी विकास महामंडळ अंतर्गत धनगर समाजासाठी या ठिकाणी विविध योजनांचा लाभ या ठिकाणी सुरुवात झालेला आहे. तसेच या ठिकाणी अर्ज करण्याची पद्धती ऑनलाईन असणार आहे आणि आपल्याला अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 26 सप्टेंबर 2024 असणार आहे. याचा व्हिडिओ या ठिकाणी आता आपण सविस्तर बघणार आहोत. परंतु त्याच्या अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला जर या ठिकाणी आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. चला तर मग याचा आता आपण सविस्तर व्हिडिओ या ठिकाणी आता बघूया. तर या ठिकाणी बघू शकता की पुण्यश्लोक अहिल्यादेवी शेळी व मेंढी विकास महामंडळ द्वारे धनगर समाजातील व्यक्तींना खालील दिलेल्या पात्रतेच्या निकषावर विविध योजनेचा लाभ घेणार आहे. तर यात योजना कोणते कोणते आहेत? तर पहिली योजना या ठिकाणी राजे यशवंतराव महामेष योजना, त्याच्यानंतर 2 नंबर आहे मेंढ्यासाठी चराई अनुदान, 3 नंबर आहे मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान, चौथी आहे कुक्कुट पक्ष्यांच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान. तर आता या ठिकाणी आपण बघूयात की राजे यशवंतराव होळकर नेमकं काय योजना आहे. तर राजे यशवंतराव होळकर या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणं बंधनकारक या योजनेसाठी लाभार्थी भ ज क या प्रवर्गातील धनगर व तत्सम जमातीतील असावा. तसेच लाभार्थ्याचे वय 18 ते 60 असणं बंधनकारक आहे. त्यानंतर एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला राजे यशवंतराव होळकर महामेष योजनेमध्ये या ठिकाणी अर्ज करू शकता. त्याच्यानंतर या ठिकाणी कोणाला लाभ घेता येणार नाही. तर पशुसंवर्धन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या 3 वर्षामध्ये लाभ घेतलेल्या व्यक्तीस किंवा कुटुंबातील व्यक्तीस या योजनेअंतर्गत पुन्हा अर्ज करता येणार नाही. तसेच अर्जदाराच्या घरी जर कोणी शासकीय, निमशासकीय किंवा सेवेत जर प्रतिनिधी लोकसेवेमध्ये असेल तर त्यांना या ठिकाणी अर्ज करण्यात येणार नाही. त्याच्यानंतर योजना कोणत्या जिल्ह्यासाठी आहे? तर या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यासाठी आहे? सदरील योजना ही आर्थिक वर्षात राज्यातील मुंबई उपनगर हे 2 वगळता 34 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पूर्ण ही योजना महामेष या ठिकाणी राबवणे चालू झालेली आहे. तसेच या योजनेचे घटक जर बघितले तुम्ही तर पहिला आहे कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढीपालन करण्यासाठी पायाभूत सोयी सुविधेसाठी 20 मेंढ्या, एक मेंढा नर असा मेंढी गट वाटप करण्यासाठी 70% अनुदानावर या ठिकाणी स्थायी. त्याच्यानंतर दुसरे स्थलांतर पद्धतीने मेंढीपालन करण्याकरिता पायाभूत सोयी सुविधेसह 20 मेंढ्या प्लस एक मेंढा नर असं 75% अनुदानावर आहे. त्याच्यानंतर 3 नंबर आहे ज्यांच्याकडे स्वतःच्या 20 मेंढ्या किंवा त्यापेक्षा अधिक 40 मेंढ्या आहेत अशा लाभार्थ्यांना सुधारित जातीचा एक मेंढा नर 75% अनुदानावर वाटप असे या ठिकाणी 9 प्रकारच्या या ठिकाणी योजना या महामेषमधून दिल्या जातात.
त्याच्यानंतर 2 नंबर आहे मेंढ्यासाठी चराई अनुदान. तर या ठिकाणी ह्या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतो? तर लाभार्थी हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, लाभार्थी ब ज क प्रवर्गातील धनगर तत्सम असावा, लाभार्थ्याचे वय 18 ते 60 असावे, अर्जदारास एकाच व्यक्तीकडे या ठिकाणी अर्ज भरता येईल, या ठिकाणी कुटुंबाकडे किमान 20 मेंढ्या व 1 मेंढा नर एवढे पशुधन असेल तर अशा व्यक्तींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. पूर्ण माहिती या ठिकाणी जशास तशी आहे. आणि या योजनेचा उद्देश काय? तर या ठिकाणी राज्यातील मेंढपाळ बांधवांना पावसाळ्यात चराईकरिता जून ते सप्टेंबर या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये चराई अनुदान घेऊन या व्यवसायास चालना देते. तसेच राज्यातील मेंढ्यांच्या संख्येमध्ये सातत्याने होत असलेली घट थांबवणे किंबहुना त्यामध्ये वाढ करून स्वरोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, राज्यातील मेंढीपालन व्यवसायास चालना देऊन ग्रामीण रोजगार निर्मिती करणे. म्हणजे पावसाळ्यामध्ये मित्रांनो आपल्याला खूप साऱ्या बांधवांना या ठिकाणी हाल सोसावे लागतात. पावसाळ्यामध्ये जून जुलैमध्ये मेंढ्यासाठी आपला चारा नसतो. तर या ठिकाणी आपला 24,000 रुपये अनुदान घेऊन या ठिकाणी आपण आपल्या मेंढ्याला या ठिकाणी आपण चारा देऊ शकतो. 3 नंबरची योजना आहे मेंढी शेळी पालनासाठी जागा खरेदी अनुदान. तर पूर्ण या ठिकाणी लाभ कोण घेऊ शकतो? तर तो तीच आहेत. पूर्ण या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, धनगर समाजातील असावा, 18 ते 60 असेल त्याचा एकाच व्यक्तीला लाभ घेता येईल आणि ज्यांच्याकडे किमान 1 ते मेंढा नर पशुधन अशा याच्यासाठी जागा उपलब्ध करून देण्यात आहे. तसेच व्यवसायाला चालना देण्यासाठी 75% अनुदानावर एक गुंठा किंवा जागा खरेदीसाठी अर्थसहाय्यासाठी या ठिकाणी 50,000 रुपये एवढे अनुदान या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे आणि 25% निधी या ठिकाणी आपल्याला भरावं लागणार आहे. आणि चौथी योजना आहे कुक्कुटपालनाच्या खरेदी व संगोपनासाठी अनुदान. तर यासाठी पूर्ण जशास तसं वरील जे काही 3 योजना आहेत त्याचप्रमाणे या ठिकाणी चौथी पण योजना असणार आहे. आणि याच्यानंतर आता आपण बघणार आहोत की या ठिकाणी याचा आपल्याला म्हणजे पात्रता काय काय आहे. तर सगळ्याची पात्रता ही एकच आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, लाभार्थी भ ज क प्रवर्गातील धनगर व तत्सम असावा, लाभार्थ्याचं वय 18 ते 60 असावं, एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीला या ठिकाणी अर्ज करता येणार आहे, याची या ठिकाणी बंधनकारक आहे. तसेच या ठिकाणी आवश्यक जे डॉक्युमेंट आहेत ते डॉक्युमेंट काय आपण हा फॉर्म भरण्यासाठी आता आपल्याला लागणार आहे. तर पहिला मित्रांनो आपल्या जातीचा सक्षम अधिकाऱ्याचा म्हणजे तुमच्या तहसीलमधून या ठिकाणी आपलं जात प्रमाणपत्र निघतं तर ते जात प्रमाणपत्र लागणार आहे. 2 नंबर आहे आधार कार्ड, 3 नंबर आहे राशन कार्ड, 4 नंबर आहे बँकेचं पासबुक आणि आपल्याला जे काही अपत्य आहेत तर त्या अपत्याचा स्वयंघोषणा या ठिकाणी आपल्याला जोडावं लागणार आहे. आणि जो काय त्यांचा बंधपत्राचा नमुना आहे तो त्यांच्या वेबसाईटवरती उपलब्ध करून दिली आहे. आणि स्वयंघोषणापत्र बंधपत्र नमुना 5 हा पण या ठिकाणी वेबसाईटवरती उपलब्ध आहे. दिव्यांग प्रमाणपत्र जर एखादा जर लाभार्थी अर्ज करणारा जर दिव्यांग असेल तर त्याला दिव्यांग प्रमाणपत्र जोडणं हे बंधनकारक आहे. तसेच वरील कागदपत्र प्रत्येक घटकासाठी वेगवेगळी कागदपत्र सादर बनवून करावे लागणार आहेत. आणि या ठिकाणी आपला अर्ज जी करायची पद्धत आहे ती आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे आणि 26 सप्टेंबरच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला अर्ज करायचा आहे. तर आपल्या जास्तीत जास्त धनगर बांधवांनी या ठिकाणी या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेळी व मेंढी विकास महामंडळ योजनेअंतर्गत जो काही योजना चालू असतील त्या योजनेचा या ठिकाणी जास्तीत जास्त लाभ घ्यावा अशी आपणास विनंती करतो आणि थांबतो. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. परंतु ज्या जर बांधवांनी आणि व्हिडिओला सबस्क्राईब, आपल्या यूट्यूबला सबस्क्राईब केले नसेल त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा आणि समोर येणाऱ्या बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. धन्यवाद.